नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. मालेगाव तालुक्यामधील टोकडे या गावामध्ये एक आगळीवेगळी घटना बघायला मिळाली. चोवीस जानेवारी रोजी एका बैलजोडीमधून एक बैल आजारी पडून त्याची देवाज्ञा झाली आणि त्या बैलजोडीचा मालक भगतसिंग जाट यांनी जे सी बीच्या सहाय्याने त्या बैलास अंत्यविधीसाठी एक मोठा खड्डा करून त्याचे अंत्यसंस्कार पूजाविधी करण्यात आले. परंतु त्या बैलजोडीचा साथीदार बैल आज रोजी सात आठ दिवस झाले, परंतु तो बैल त्या त्याच्या गोठ्यापासून बऱ्याच अंतरावर मालकाच्या शेतामध्ये जिथं त्या बैलाचे अंत्यसंस्कार केले होते ते ठिकाण त्याला माहीत नसून सुद्धा तो बैल त्या ठिकाणी दररोज जाऊन त्या जागी त्याच्या पायाने आणि शिंगाने दररोज माती काढण्यासाठी जातो. त्या बैलाचा मालक कैलासवासी शांताराम जाट यांना दोन वर्षापूर्वी अटॅक आल्याने मालकाची देवाज्ञा झाली. परंतु याच बैलाने जवळपास पंधरा दिवस चारा पाणी खात नव्हता. मालकाच्या घराजवळ बघून डोळ्यातून अश्रू पडत होते. या बैलजोडीने गावामधून दरवर्षीप्रमाणे तगतराव यात्रेत पालखीचा मोठा मान होता आणि गावात लग्न कार्यांमध्ये मांडवाचा कार्यक्रमासाठी एक बैलजोडी म्हणून मोठा मान होता. परंतु हा बैल पंधरा दिवसा अगोदर आजारी पडला असल्याने मालकाने संबंधित डॉक्टरांना सांगून त्याचा उपचार केला, परंतु डॉक्टरांनी नो गॅरंटी सांगितली. त्याच्या पोटात प्लास्टिक कागद खाल्ल्याने त्याच्या पोटात मोठा गठ्ठा झालेला होता. मालकाने विनंती करून सांगितले की माझ्या बैलाला कितीही पैसे लागले तरी चालेल, परंतु त्याची ऑपरेशन करा. शेवटी कदम डॉक्टरसारखे अनुभवी डॉक्टर यांनी हे ऑपरेशन सक्सेस होणार नाही म्हणून मालकाचे नाईलाज झाले, असे संपूर्ण गावात एकच चर्चेचा विषय झाला होता.